सावळीविहीर बुद्रुक व सावळीविहीर खुर्द या ग्रामपंचायतींना गावठाणासाठी सार्वजनिक प्रयोजनार्थ मिळणार शेती महामंडळाची जमीन. ग्रामस्थांकडून आमदार विखे यांचा जयजयकार, पेढे वाटत व फटाक्याची आतषबाजी करत जल्लोष साजरा. यावेळी अशोकराव जमधडे, महेश जमधडे, सुधीर वरपे, दत्तात्रय क्षीरसागर, रवी पंडित, उत्तम वरपे, सुभाष वरपे, अनिल कुरे, बाजीराव पवार, जनार्दन जांभूळकर, सुनील हाटकर, बुच्चुत्र आहेर, अशोक फुलमाळी व ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार सुजयदादा विखे पाटलांचा.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.